राम राम मंडळी. खरं तर व्हिडिओचा अर्धा जोश मगाशीच संपला जेव्हा कळालं की आपल्या सगळ्यांचा लाडका Hindkesari sarja आणि जरेचा पाखऱ्या फायनलला पळणार नाही ती. म्हणजे इतक्या ताकदीनं त्यांनी गट पास केला, त्याच्यापेक्षा डबल ताकदीनं त्यांनी सेमीफायनल पास केला, फायनलला गाडी बी मधनं लागली आणि फायनलला गाडी जुपून बी फेरायला पहिल्यांदा आली, तरी बी नंतर जेव्हा कळालं की गाडी फायनलला पळणार नाही तिथंच थोडासा हाफमोड झाला खरं तर. पण विठ्ठल नानांनी तो निर्णय घेतला असेल, काहीतरी कारणानंच घेतला असेल, त्यामुळे त्या निर्णयाचं आपण स्वागत करूया. आणि गाडी खऱ्या अर्थानं उत्तेजनार्थ पात्र झाली, म्हणजे पळायला नाही त्याच्यामुळे ती उत्तेजनार्थ बक्षिसात पात्र झाली आणि गाडी गुलालात राहिली. त्याच्यामुळे sarja आणि पाखऱ्या जोडीचं पहिल्यांदा मनापासून अभिनंदन. खरं तर गटाला आणि सेमीफायनलला पळतानाच sarja आणि पाखऱ्यानं लोकांची मन जिंकली, बरोबर ना? म्हणजे माझं तर मन जिंकलं आणि मला मनापासून आनंद झाला की आज गाडी गुलालात राहिली. खऱ्या अर्थानं जर काही गाडी फायनलला पळाली असती तर निकाल काहीतरी वेगळाच असता, असं माझं तर मत आहे. तुमचं काय मत असेल तर कमेंट करून सांगा. बाकी जे मैदान घडलं, एक नंबर मैदान संपन्न झालं. आत्मगजानन केसरी जबराट मैदान अंगापूर फाटीवर इथं संपन्न झालं आणि या मैदानामध्ये sarja जिंकला व अव sarja जिंकला. फक्त यावेळी sarja जरा वेगळा होता, ते होता तांबवेकरांचा sarja आणि त्याच्या जोडीला बी होता सर्जाच. म्हणजे इतकी ताकदीने गाडी पळाली ती खऱ्या अर्थानं त्यांची जी लढत झाली एक नंबर लढत झाली पहिल्या आणि दुसऱ्या गाडीमध्ये. जे दुसऱ्या गाडी नंबरला गाडी उतरली cocktail आणि चिक्याची गाडी, म्हणजे आपल्याला माहिती आहे cocktail उर्फ सुंदर, म्हणजे आजच्या तारखेला त्याच्या पुढे जर चांगली चांगली फेल होऊन जातात असं ते cocktail आणि चिक्या. तुम्हाला माहिती आहे या सीझनमधली आदतमधली सगळ्यात विक्रमी खरेदी असलेला चिक्या, पंचावन्न लाखाची खरेदी असलेला चिक्या, त्याची दौड बघताना नक्की सुंदर किंवा बलमाचीच आठवण येते, इतक्या ताकदीने ती चिक्या पळत होता. चिक्या आणि cocktail चा सूर सुद्धा चांगला जुळाला आणि ती गाडी सुद्धा गटात नसेल, सेमीला असेल, फायनलला बी चांगली पळाली. पण लढत खऱ्या अर्थानं लढतच झाली आणि लढत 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 मध्ये निकाल घेतला तांबवेकराच्या sarja आणि त्याच्या जोडीला जो sarja होता त्यानं मुळशीचा sarja, म्हणजे जबराट गाडी पळाली आणि ती गाडी फायनलला प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. तांबवेकरांचा sarja आणि मुळशीचा sarja, त्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. त्यानंतर अभिनंदन करावं वाटतं cocktail आणि चिक्या या जोडीचं, म्हणजे इतकी जबरदस्त लढत दिली, गाडी कडन असताना देखील लढत दिली आणि खऱ्या अर्थानं सेमीफायनल सुद्धा त्यांनी कडनच काढला आणि फायनलसाठी पात्रता मिळवली होती. त्यामुळे चिक्या आणि cocktail ही जोडी पण एक नंबर म्हणजे पळाली असता खऱ्या अर्थानं. जर ही नक्कीच लढत अजून रंजक झाली असती जर आपला sarja आणि पाखरे हिथं असता नाही तर ह्या तिन्ही गाड्यात टॉपची लढत झाली असती. जिंकलं कोण असतं आपण सांगू शकत नाही, पण लढत नक्की झाली असती sarja आणि पाखरे असती तर, पण हरकत नाही मित्रांनो. त्यानंतर जेवढ्या बी गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या आणि गुलालाच्या मानकरी आल्या, मग ते रैना असेल, बाजीराव असेल, बादल असेल, गल्लास असेल, अंजीर असेल, sarja असेल, त्यानंतर सांबा असेल, सैदापूरकरांचा sarja आणि सांबा ही जोडी ही घरचा साची पळाला, हे पण चांगला पळाला खऱ्या अर्थानं सेमीफायनलला पण फायनलला पण. त्यानंतर हरणे आणि बिस्किटची जोडी असेल ती पण चांगली पळाली आणि या सगळ्या गाड्या गुलाला पात्र ठरल्या आणि गुलालाच्या मानकरी ठरल्या आणि आपला Hindkesari sarja आणि पाखरे ही जोडी सुद्धा गुलाला पात्र ठरली. मित्रांनो जेवढ्या पण गाड्या फायनलमधनं सेमीफायनलमधनं फायनलला पात्र झाल्या इतक्या ताकदीच्या लढती झाल्या खऱ्या अर्थानं. आणि या लढतीमध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवम Hindkesari bakasur आणि balma ला मात्र हार पत्करावी लागली. म्हणजे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची सगळ्यात लाडकी Hindkesari जोडी असलेली balma आणि bakasur तेवढ्याच ताकदीने त्यांनी गट पास केला, पण सेमीफायनलला गाडी थोडीशी लॉबी झाली. म्हणजे खऱ्या अर्थानं पहिल्या पाच सेमीपर्यंत कसलाही पाऊस नव्हता, पाच नंतर जेवढं पण सेमी झालं तिथं पा पावसात पळाल्या गाड्या खऱ्या अर्थानं, त्यामुळे कुठंतरी त्या गाड्यांचं थोडंफार नुकसान झालं असेल असं म्हणू शकतो. गाडी लॉबी झाली आणि त्यामुळं गाडीला पुढं निकाल घेताच आला नाही खऱ्या अर्थानं. त्यामुळं जी दुसरी गाडी होती म्हणजे सैदापूरकरांचा sarja आणि सांबा ही गाडी, त्यांनी तो निकाल घेतला आणि ती फायनलसाठी पात्र झाली. पण ज्या ताकदीनं ती जोडी एकत्र आली आणि ज्या ताकदीनं ती पळाली, नक्कीच पुन्हा भविष्यात चांगल्याच पळेल आणि एकत्र येऊन चांगलाच एक इतिहास घडवतील, यात काय वाद नाही. कारण आतापर्यंत जेव्हा जेव्हा ती गाडी एकत्र आली balma आणि bakasur, बलमासूरची गाडी, त्यांनी नक्कीच इतिहासच घडवलाय. मग ते पेडगावचं मैदान असेल, कोरेगावचं मैदान असेल, याच फाटीवरचं अंगापूरवरचं मागच्या वर्षीचं मैदान असेल, जिथं त्यांनी याच मैदानात प्रथम क्रमांकाची मानकरी होती, ही जोडी होती. त्यामुळे नक्कीच एक मनापासून अभिनंदन करावं वाटतं. balma आणि bakasur ही जोडी खूप दिवसानंतर एकत्र बघायला मिळाली. प्रेक्षकांचं एक म्हणजे एक शौकीनांचं एक इच्छा पूर्ण झाली खऱ्या अर्थानं. आणि अभिनंदन करावं वाटतं पुन्हा एकदा जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं आयोजन नियोजन कमिटी आणि bailgada संघटनेचं, कारण इतक्या चांगल्या पद्धतीचं मैदान आजकाल व्हायला लागले ते फक्त आणि फक्त या अखिल भारतीय bailgada संघटनेच्या निर्णयामुळे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा Hindkesari sarja आणि पाखऱ्याचं मनापासून अभिनंदन आणि तेवढंच अभिनंदन विठ्ठल नानाचं, कारण खूप ताकदीनं त्यांनी सेमीफायनलमधून फायनलसाठी गाडी पात्र केली होती. जरी गाडी फायनलला पात्र नसली असली तर आमच्यासाठी त्यांनी फायनल जिंकलं आणि आमचं मनच जिंकलं, एवढं मात्र नक्कीच. राम राम.